नमस्कार, तुम्ही सगळे मस्त म्हणजे ते मम्मीकडे लक्ष होतं. नमस्कार, जेवण वगैरे झालं का तुमचं? आमचं आता जेवण वगैरे व्हायला लागले. मम्मीने डाळ केली आहे. इथं पसारा आहे, तर ते पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका, का तर आमचं आता जेवण ब जेवण वगैरे बनवायचं असं तर सगळा पसारा होतो आणि किचन छोटं आहे म्हणून ते पसारा खूप दिसतो. सगळं आमचं जेवण वगैरे झालं, आम्ही सगळं वटा वगैरे स्वच्छ करत असतो. इथं बघा, हे भिंती पण सगळ्या तुम्हाला स्वच्छ घाण दिसत, हे बघा सगळं स्वच्छ आहे. इथं थोडंसं फोडणीचं वगैरे ते थोडंसं इथं खाली उडलेलं आहे म्हणून, नाही तर आम्ही स्वच्छ करतो. तर ते किस किचन वाट्याकडे पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका.
हो, डाळ पण केली.
जेवण झाल्यावर आम्ही सगळंच हे करतो. ते बघा डाळ केली. आता हे काय आहे, खेकडे. हे बघा,
हे खेकडे आहेत.
हे खेकडे बन म्हणजे कधी बनवले नाही, खाल्लेत आम्ही. मी पण दोन तीन वेळाच खाल्ले, खूप नाही खाल्ले. मम्मीने पण खाल्लेत, पण कधी बनवले नाही. तर पप्पांनी आज पहिल्यांदा आणलेत खेकडे. खेकडे आमच्या इथे खेकडे म्हणतात, बाकी दुसरीकडे काय काय म्हणत असेल काही एवढं माहीत नाही. आम्ही खेकडे म्हणतो. तर ते मम्मी खेकड्याची भा हा कधी नाही ना बनवले मम्मीने, कधी नाही बनवले, पहिल्यांदाच बनवलेत.
मी बनवलेलं नाही कधीच. कधीच नाही बनवलं, मी पहिल्यांदा बनवते. खाल्ले खूप वेळ.
खाल्लेत मम्मीने खूप वेळा खाल्लेत, पहिल्यांदा बनवती. बाकी सगळं झालंय जेवण, हे चपाती वगैरे सगळं झालेलं आहे. चपाती केली वगैरे. आता फक्त ह्याचं कालवणच राहिले. ते मम्मीने
कसं फोडायचं सुदेशलाच फोडून द्यायचं पाहिजे ना.
हा ते मम्मीला नाही ते कसं ते
फोडताच येत नाही मला काय सांगत
पण कसं फोडायचं काय ते
काय माहित नाही
ते आपल्याला काय माहित नाही बाबा, ते खेकड्याचं कसं काय. मम्मी म्हणते सुदेशला सांगते, तर त्याला येत असेल तर सांग, त्याला माहित असेल तर.
माऊ, आपण पप्पा सोबत फायटिंग खेळतोय.
हो हा बरं ओके. आणि असं इथं पसारा आहे. सुदेश आहे तिकडं बसलेला, टी व्ही बघतोय, फोन फोन बघते, टी व्ही बघते, काय नाही. मगाशीच मी मम्मी तिथं आले तर म्हणलं खेकडे बनवते मम्मी, तर कसं बनवते काय बनवते, पण ती म्हणली मला पण माहीत नाही, ते धुवायचं सुद्धा माहीत नाही, ते धुतेत का नाही ते पण कसे काय माहीत नाही आपल्याला काही. त्यांना संग फोडत नसतील ना, उगाच खराब करायचं.
काय माहिती नाही मला, मला माहितीच नाही.
ते तसंच शिजवायचे वाटतं.
नाही, याच्या आतमध्ये घाण असते ना, मग ते कडू कडू लागते ना घाण.
होय, काय माहीत नाही बाबा आपल्याला ते, आपण कधी हे नाही केलं. दे आवाज सुदेशला, दे आवाज, तुला काही येत नाही ते कसं आहे ते माहीत नाही, सुदेशलाच आवाज येईल ती.
ते फोटो काढून दे मला का
<laughs> आता सुदेशला पण येते का नाही काय माहीत नाही.
काय फोडायचं आता?
ते फोटो.
ते कसं करायचं, ते धुवायचं का काय कसं काय कळत नाही ना.
नाही नाही, आता काय कर, त्याला उकळो पाण्यामध्ये.
हम्म.
हे बघ, हे जिवंत आहे. काय कर, मीठ घे, मीठ टाक, पाण्यात उकळो आणि मग भाजीमध्ये टाकायचं.
आणि हे धुवायचं नाही,
त्याच्यात काय साफ नसतं करत त्याच्यातलं.
तेच म्हणलं मम्मी नसतं धुवत नसते.
साफ नाही, फक्त हे साफ कर.
<laughs> पप्पा म्हणले इकडं आण बघू. पप्पाला का तर केलंय मम्मीनी हे. आता काय काय टाकले मी काय, मी तिकडं होते मुलाला ब बघत होते म्हणून. हे आता कसं केले काय केले मी दाखवणार होते, पण आता काय
मला
काय
मम्मी.
झालं, राहून दे मम्मी, मी घासते. होय राहून दे, मी घासते भांडे.
हा? नाही बाई, आता तुम्हाला सांगितलं, तुम्ही एकही दिवस काम ऐकतच नाही, काय करायचं?
आता मी तिकडं होते मग नको ना ओरडू भाऊ.
हा, तुमच्या लेकरा
झालं आता. हा खेळ. मी त्या मुलाला बघत होते ग, हे बघ परत आला रडत. काय बॉल ए दे भाऊ बॉल, त्याला बॉल पाहिजे. मी आता घासत असते नाही बघा. आ ते कपडे ते अजून जेवण पण नाही झालं नीट, तर ते गॅस घासते ते तिला लय आवडतं स्वच्छ. ते आता गॅस घासते, जेवण पण अजून नीट नाही झालं, ते गॅस चालूच आहे, हे पण नाही चालू आहे ना, दोन्ही पण चालू आहेत. तिला म्हणलं राहून दे, तर ती थांब म्हणते. तिचं म्हणणं आहे की जेवण पण बनवा बनवता सगळंच करा. आता जेवण सगळं बनवल्यावर मग मग करतं पटापटा माणूस, पण तिला जेवणच्या मध्ये मध्ये ते भांडे घासा, जेवणच्या मध्ये मध्ये गॅस पण घासन, जेवणच्या मध्ये मध्ये कचरा भरण, ते स्वच्छ घास. <coughs> मिरच्या तळले तिथं पप्पासाठी, तर ते ठसका लागलेला आहे, लगेच राग येतो. आता म्हणते बस तू तशीच, मीच करते.
तुला वाटतं का तरी एखाद्या दिवशी यावा, स्वयंपाक पाणी करावा, काहीतरी करावा.
करते की कधी कधी
हा, तुमच्या लेकरामध्ये लेकरामध्ये लेकराचं असायचं, मला पण आराम असं वाटतं ना असावा. हा, यायचं म्हणलं तुला मग अशी कर ग, मला टाइम झालाय लय.
करते की कधी कधी, असं थोडी की नाही करत मम्मी. आता बघा माझी छोटी बहीण आहे, ती करते, ती भांडे वगैरे घासते.
हा,
मी क- जेवण कधी बनवते, कधी मम्मी बनवते. का तर भाजी मम्मीची, मम्मी ते मग कधी क चिडती ती.
मग काय करावं लागतंय मला? रागा रागा रागानेच काम करावं लागतं सगळं.
मी म्हणणार राहून दे मी करते, तर मग चिडती मम्मी. कधी मी करते कधी ती करते. आता माझी हाय मजबुरी, मी इथं करते, तुम्हाला तर सांगितलेलं मी इथं जेवण बनवते, इथंच करते. कधी मी बनवते कधी मम्मी बनवते. आणि भांडे वगैरे मी कधी घासते, कधी छोटी बहीण घासते, कधी मम्मी घासते. हा तर मम्मीचं काय म्हणणं आहे की नाही आत्ताच्या आताच भांडे घासतात, सकाळच्या सकाळी, रात्रीची रात्री, दुपारची दुपारी भांडे घासतात. तिला वाटाय ना घाण नाही ठेवूशी वाटत, ते तिने सगळं स्वच्छ केले. आता आता फक्त हे मिरची आणि इथं जेवणच आहे, बाकी ते ते सगळे भांडे घासून ठेवलेत. काय तिखट आहे, मिरची नको खाऊ. आता म्हणते ब- बस तू तशीच.
चिकन नाही आवडत माऊ मला.
आज थोडी आहे, जाऊ का मी मग का खाली? सांग जाऊ का?
बर, असं बोललं की लगेच जायचं, जाऊ का?
आणि मग
हा, सण होत आहे, राग सण होत आहे, मग थोडंसं करायचं.
राग नाही, राग मी कुठं म्हणले राग, म्हणलं जाते मग मी खाली.
हा, थोडंसं करायचं ना मग थोडंसं. नुसतं रा काय बोलायचं नाही, काय नाही, तसं नाही करू बा.
करते मी.
हा,
असं थोडी आहे मम्मी मी करत नाही, मी करत असते ना.
करतीस, बरोबर आहे तुझं, करतीस करतीस आहे तू, सगळं काम करतीस ना, नाही कर असं नाही की नाही म्हणून.
मग सांग बरं मी करत नाही का सांग. आणि मग राग आल्यावर लगेच म्हणते करत जास्त सर. आता अरे भाऊ नकोच हे करू. आणि राग शांत झाले की मग आता म्हणते करते येते. तिथं तसंच आहे, मग मी काय बोलत नाही मम्मीला.
आता ती मोठी पोरगी भनभन भनभन म्हणून करती, पण ती सगळं काम करते, पटपट पटपट करून घेते. दर गा मम्मी चहा धर, काय खायला धर
माझं कसं आहे, मी हळू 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 करते, म्हणून अं, सगळे म्हणतात की तू आळशी आहे आळशी आहे. आणि माझी मोठी बहीण कशी आहे, ती करते दन दन नाही का, इकडं पळ तिकडं पळ, दन दन काम कर, चपळपणा कर.
करते ती. सकाळी उठली की चहा आणून देते, नाश्ता आणून देते, खा गं मम्मी.
ते करते ती. <laughs> आता मी तर नाही म्हणून मी तिकडं असते. सकाळी उठून इथं यायचं, तोपर्यंत मग मम्मीला काम असतं, तोपर्यंत सगळं होतं मम्मीचं, म्हणून. चल जाऊ दे. मला कशासाठी व्हिडिओ बनवायचा होता? जेवणासाठी, पण तुझं वेगळंच चाललंय. चल जाऊ दे.
नाही ग, तसं नसतंय ग करायचं.
तसंच आहे, तसंच आहे. चल जाऊ दे, कर बाय.
तसं नाही ग बाई. हे काय आता मग कशाला बाय करायचं?
बाय कर.
मग मी आज
हां.
खेकड्याची भाजी केली होती, पण ते आता अजून
बाय बाय मित्रांनो,
आता जा. थांब ना भाऊ.
उकळली अजून
बाय बाय मित्रांनो.
हे तिने केले.
करते अजून. असेच टाकले.
झाले आता थोडंसं आणि य नको ना रे, मध्ये मध्ये येऊ, मध्ये मध्ये नको येऊ.
थोडंसं फ्राय करून घेते, जास्ती नाही, रसा नाही बनवत, सुकी सुकीच बनवते.
बाई,
हा बरं, चल जाऊ दे, भेटू मग नंतर. मम्मीचं वेगळं चाल.
मी असं करतो.